नमस्कार, आपले शिवनेर टाइम्स न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. आज शनिवार बारा एप्रिल दोन हजार पंचवीस, चैत्र शुक्ल पौर्णिमा म्हणजेच हनुमान जयंती. हनुमान जयंतीच्या सर्व प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा. चला तर पाहूया आजच्या महत्त्वाच्या बातम्या. तब्बल तीन लाख पुऱ्या, पाच पिंप गुळवणी. हनुमान जयंतीनिमित्त थोरांदळे येथे महाप्रसादाची परंपरा आजही टिकून. निमगाव केतकीतील आखाड्यात तीनशेहून अधिक लढती. केतकेश्वर महाराजांच्या तीन दिवसीय यात्रेची उत्साहात सांगता. मंचरच्या खानदेशी मळ्यातही दिवसा बिबट्याचे दर्शन. एकाच वेळी दोन बिबटे दिसल्याने शेतकऱ्यांची उडाली तारंबळ. लोंढेमळा येथे बिबट्याने केली मेंढीची शिकार. रुग्णवाहिका व दुचाकीचा अपघात, रुग्णाचा नातेवाईक ठार तर सहा जखमी, रुग्णवाहिका चालक फरार. सणसवाडी येथे अपघातात रुग्णवाहिकेची झालेली अवस्था. एस टी कर्मचाऱ्यांचा पगार दरमहा सात तारखेला होणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची ग्वाही. माळशेज परिसरात पिकांसाठी ठिबक, मल्चिंग पेपरचा मोठा वापर. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करणारे शेतकरी. टोमॅटो, झेंडू, मिरची आदी पिकांचा होतोय लागवड. मल्चिंग पेपरमुळे पाण्याचे बाष्पीभवन कमी होण्यास मदत, जमिनीचे तापमान नियंत्रित राहते. गोशाळांना अनुदान पुरेसे नसल्यामुळे गोशाळा चालकांची तारेवरची कसरत. शासनाकडून मिळणाऱ्या तुटपुंज्या अनुदानावर गोशाळा चालवणे तूर्त तरी कठीण होऊन बसले. लोकवर्गणी, दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून गोशाळांनी तग धरला असल्याचे दिसून येत आहे. महात्मा फुले हे फक्त समाजसुधारकच नव्हते, ते त्या काळाचे उद्योजक दुर्गाडे. जिल्ह्यात क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णववी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. विविध संस्था, शासकीय कार्यालये, शैक्षणिक संस्थांमध्ये विविध उपक्रमातून कार्याला मिळाला उजाळा. माझ्या बहिणीवर उपोषण करण्याची वेळ येता कामा नये, अजित पवार. खासदार सुप्रिया सुळेंनी रस्त्यासाठी केले होते उपोषण. बनेश्वर देवस्थानकडे जाणारा रस्ता होणार.
व्यापारयुद्ध शिगेला, चीनचे अमेरिकेवर एकशे पंचवीस टक्के टॅरिफ, शुल्कवाढ आजपासूनच लागू. शी जिनपिंग म्हणाले, अमेरिकेने आणखी शुल्क वाढवले तर तो विनोद ठरेल, आम्ही दबावापुढे झुकणार नाही. म्यानमारमधून साठ भारतीय सायबर गुलाम बनवलेल्या तरुणाची सुटका, महाराष्ट्र सायबरची कारवाई. विरोध करताच कुणाची नखे काढली तर कुणाला दिले विजेचे झटके. कोलकाताचा चेन्नईला दणका, गतविजेत्यांचा केवळ एकसष्ट चेंडूत विजय, सुनील नरेनचा धमाकेदार अष्टपैलू खेळ. नगर-पुणे महामार्गावरील घाटात मक्याच्या गोण्यांचा ट्रक पलटी, चालक गंभीर जखमी. सिद्धांत आंधळेमुळे तत्पर मिळाले उपचार. महानंद डेअरीविरोधात वरवंडकर करणार आत्मक्लेश, महानंदने दिलेला शब्द न पाळल्याचा आरोप, प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या दारात होणार उपोषण. मळगंगा देवीला लागली हळद, मिरवणुकीत महिलांचा मोठा सहभाग, एकवीसपासून मुख्य यात्रा. मळगंगा तीर्थक्षेत्र विकासासाठी केंद्र व राज्य सरकारकडून मदत मिळवून देणार असून राज्याचे जलसंपदा मंत्री व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही यावेळी विखे यांनी दिली. मुंबईप्रमाणे इतर शहरांवरही हल्ल्याचा होता राणाचा कट, एनआयएचा युक्तिवाद, अठरा दिवसांची कोठडी. राणाच्या चौकशीला सुरुवात, दररोज वैद्यकीय तपासणी होणार. राणा आणि हेडली दोनशे तीस फोन कॉल तपास तपासासाठी मुंबईत आणणार, हेडलीच्या व्हिसासाठी मदत केल्याचे स्पष्ट. जय ज्योती जय क्रांती, क्रांतिसूर्य महात्मा फुले जयंतीनिमित्त शोभायात्रा, डीजेला फाटा. मिरवणूक डोळ्यांची पारणे फेडणारी लक्षवेधी आतषबाजी करण्यात आली. विशेष म्हणजे सहभागी मंडळांनी डीजेला फाटा देत चांगले उदाहरण समाजासमोर ठेवले. पारंपरिक ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक निघाली. स्मारक परिसर सुशोभीकरण करण्यात आला होता. सोन्याच्या दराचा भडका, दोन दिवसात दहा ग्रॅमच्या भावात पाच हजार रुपयांनी वाढ. रेपो दरात कपातीमुळे सोन्यात गुंतवणूक. थोरले प्रतापसिंह महाराज यांनी सुरू केली स्त्रियांची पहिली शाळा, महात्मा फुलेंनी केले अनुकरण, खासदार उदयनराजेंच्या विधानावरून वादंग, महात्मा फुलेंचा लढा ब्राह्मणविरोधात, भुजबळ. अलमट्टी धरणाच्या उंचीविरोधात कृती समितीतर्फे सह्यांची मोहीम, सांगलीत आमदारांसह ऐंशी जणांनी पाठवली चारशे तक्रारपत्रे.
आज यात्रेचा मुख्य दिवस. मानाच्या सानस काठ्या दाखल. ज्योतिबा डोंगरावर लाखो भाविक.